तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चाकण म्हाळुंगे येथील म्हाडाच्या प्रकल्पाच्या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, कारण अनेकांनी प्रश्न केला होता की सर, आम्हाला आमच्या बजेटमधली घरे कुठे मिळतील, आम्हाला पंचवीस लाखापेक्षा कमी बजेटची घरे हवी आहेत, तर आमचं बजेट जास्त नाही आहे, तर अशा वेळेस आम्हाला म्हाडाची घरे घ्यायची आहेत, तर अशा वेळेस आम्हाला काय करावं लागेल, किंवा आम्हाला लॉटरीशिवाय घरे हवी आहेत तर अशा वेळेस आम्हाला काय करावं लागेल. तर मी आत्ता आलो आहे मित्रांनो चाकण येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आणि म्हाडाचा तुम्ही प्रकल्प पाहू शकता. हा हा अतिशय मोठा प्रकल्प आहे, म्हणजे खूप प्रशस्त अशी जागा आहे. आणि या प्रकल्पात या ठिकाणी येण्याचं कारण एकच आहे की या ठिकाणी तुम्हाला चारशे शहात्तर कार्पेट एरियाची वन बी एच केची घरे ही फक्त तेवीस लाखात उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून ज्यांना किंवा इन्कम सर्टिफिकेट नाही आहे किंवा जास्त कागदपत्रांची झंझट नको आहे अशा अर्जदारांसाठी या ठिकाणी वन बी एच केची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्ही या, बघा आणि नंतरच बुक करा. याच धर्तीवरती ही घरे विकली जाणार आहेत आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी घर घ्यायचं असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.